शिवसेनेच्या ठाकरे गटाने परिसरातील पर्यावरणाच्या प्रश्नांना तोंड देण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण समोर उपोषण सुरू केले आहे. शिवसेनेचे विभाग संघटक हरेश इंगळे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने हे उपोषण सुरू करण्यात आले आहे. या पत्रात सिद्धार्थनगर हुंबाबा टेकडी येथील बायोगॅस प्रकल्पाबाबत चिंता व्यक्त करण्यात आली असून त्यामुळे जलप्रदूषण होत आहे आणि विल्हेवाटीचे योग्य नियम पाळले जात नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. हरेश इंगळे यांच्या पत्रात विशेषतः बायोगॅस प्रकल्पासाठी जबाबदार असलेल्या आर्यन अँड असोसिएट्स कंपनी तसेच प्रकल्पाशी संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या आरोपानंतर उत्तर देताना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता अनंत मादगुंडी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की सर्वेक्षण केले गेले होते आणि त्यांच्या निष्कर्षानुसार हा मुद्दा थेट बायोगॅस प्रकल्पाशी संबंधित नाही. तथापि त्यांनी जनतेला आश्वासन दिले की महानगरपालिका सक्रियपणे या प्रश्नाकडे लक्ष देत आहे आणि परिसरातील कोणत्याही पर्यावरणीय समस्येचे निराकरण करण्यासाठी वचनबद्ध आहे. ठाकरे गटाचे हे उपोषण आणि हरेश इंगळे यांनी उपस्थित केलेल्या चिंतेकडे कल्याणमधील रहिवासी आणि पर्यावरण कार्यकर्त्यांचे लक्ष वेधले आहे.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी हरेश अंकुश इंगळे, शिवसेना विभाग संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज बसायचं कारण असं आहे की गेल्या 2 ते 3 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय. नेतिवली टेकडी, हुंबाबा, वार्ड क्रमांक 43, 44 आणि 45 येथे बायोगॅस प्रकल्प आहे टेकडीला आणि तिथं बाजूला डोंबिवलीकरांची पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकीच्या बाजूला प्रकल्प असल्या कारणाने त्या प्रकल्पातून बायोगॅस प्रकल्प आहे ते ओल्या कचऱ्यावर प्रोसेस करतात आणि त्या प्रोसेसमधून जे घाण पाणी निघतंय ते सर्रास ते पाणी जनतेच्या गटारीतून सोडल्या जात आहे आणि ते पाणी कृष्णानगर, पत्रीपूल, कचोरे मार्ग खाडीला जात आहे. आमची मागणी आहे की ते पाणी सोडू नये आणि जे ठेके दिला आहे आर्यन अँड असोसिएशन कंपनीला, त्या ठेकेदाराला महापालिकेने त्याचा बिल नाही द्यावा आणि ते पाणी सोडल्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. हवा दूषित होत आहे, पाणी दूषित होत आहे आणि हे प्रदूषण होत आहे वातावरणात आणि तिथं लाखो लोक नाही तर हजारो लोक मृत्यू आजारी पडत आहेत आणि त्या आजारपणामुळं काय बाळं आजारी पडतात, काय मुलं आजारी पडत आहेत. आणि हे सर्व बघितलं असता, आम्ही पाठपुरावा केला असता अधिकारी येऊन बघून गेले आणि त्या अधिकाऱ्याचं म्हणणं एवढंच आहे की ते एकदा दोनदाच पाणी सोडलं आणि ते दररोज ते घाण पाणी सोडतात आणि त्या पाण्याचा एवढा दुर्गंध येतो की मेलेला मुर्दा तरी बरा असा वास येतो. आमची मागणी आहे की ते प्रकल्प एकदा, यांचं म्हणणं आहे की आम्ही ते प्रकल्प 5-6 महिन्यात ते दुरुस्ती करूया, पण आमची मागणी आहे की ते दुरुस्ती न करता दुरुस्ती करण्यापूर्वी ते बंद करावा. जवळ तो दुरुस्ती नाही होत या अर्थात ते पाणी सोडू नये. जय भीम, जय महाराष्ट्र.
नेतिवली इथे आपले 10 TPD म्हणजे 10 टन प्रतिदिन क्षमतेचं बायोगॅस प्रकल्प सुरू आहे. सदर प्रकल्प शासनाच्या निधीतून उभारण्यात आलेला आहे आणि प्रकल्प जवळपास 4 ते 5 वर्षापासून सुरू आहे. आज तारखेस काही तक्रारी आलेल्या आहेत की त्या सदरच्या प्लॅन्टमधून बराचसा घाण पाणी खालच्या बाजूस येत आहे.
परंतु ते बायोगॅस प्लांटमधून कुठल्याही प्रकारचं घाण पाणी असं वाहून जात नाही. तरी देखील ओल्या कचऱ्यापासून सदरचं प्लांट सुरू असल्यामुळे ओल्या कचऱ्याचा प्लॅटफॉर्म अधूनमधून धुवावा लागतो, साफ ठेवावा लागतो. त्या साफसफाई केल्यानंतर सदरचे पाणी हे सदर प्लांटच्या लगत असलेल्या गटारीतून वाहत जाते. ते सदर उंचावर असलेल्या नेतिवली टेकडीवर आहे. सदरचे पाणी वाहत जाऊन खाली लांब अशा रस्त्याच्या गटारीत जाऊन मिळते. तरी सध्या या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पाहणी करून सदरचेही पाणी साफसफाईनंतरचे पाणी खाली वाहून जाणार नाही याबद्दल नियोजन केलेले आहे. नुकतेच आमचे दोन इतर ठिकाणी असलेले बायोगॅस प्लांट उंबर्डे आणि आयरे नव्याने दुरुस्त करून सुरू केलेले आहे. ते टप्प्याटप्प्याने त्याची क्षमता वाढवण्यात सुरू आहे. त्याची क्षमता आता पूर्णतः झाल्यानंतर ह्या प्लांटवरील, नेतिवली टेकडीवरील बायोगॅसच्या प्लांटवरील लोड कमी करून त्वरित तिथली दुरुस्ती देखील आम्ही हाती घेणार आहोत. तरी देखील तातडीची उपाययोजना म्हणून आम्ही सदरचे सांडपाणी जे प्लॅटफॉर्म धुतल्यानंतर जे गटारीतून वाहून जातोय तो त्या गटारीतून वाहून न जाता सदर तिथे सोकपीट बनवून तातडीने त्याचा डिस्चार्ज करण्याबाबत नियोजन करण्यात येत आहे.